योग खरंच त्या कारखान्याचे आपल्याला पूर्ण्याच्या बळीराजा कारखान्याचे आपल्याला मालक भेटलेले आहेत, संचालक भेटलेले आहेत. तर बघा, त्यांच्याद्वारे त्यांच्या कारखान्याचं माहिती आपण त्यांच्यातून मुखातून दोन शब्द तुम्ही ऐकून घ्या त्यांची माहिती. सर, कारखान्याबद्दल माहिती द्या तुमची.
कारखाना 7,500 मेट्रिक टनचा आहे.
अच्छा.
15 मेगावॅट वीज निर्मिती आहे.
हां.
आणि दररोज आम्ही 7,200 गाळप करतो.
हां, आणि तुमच्या कारखान्यामध्ये म्हणजे सगळे लोक वगैरे किती नागरिक आहेत, किती नागरिक दररोज काम करत असतात?
साधारण 700-750 लोक आहेत काम करायला.
अच्छा.
तिन्ही शिफ्टला.
हा, म्हणजे पूर्ण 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 तालुक्यातले पूर्ण ऊस तोड म्हणजे ऊस बीज पूर्ण काम करून तुमच्याकडेच येत असतं ना तुमच्या शेतामध्ये या कारखान्यात?
पूर्ण कारखान्याला ऊस त्या त्या एरियातलं तोडून देते.
आणि हे सर्व मशीना वगैरे तुमच्या स्वतःच्या कारखान्याचेच आहेत?
कारखान्याच्या 7-8 आहेत, प्रायव्हेटच्या 10-12.
अच्छा, तर धन्यवाद सर.